न्यायालयात हिंमत असती तर त्यांनी थेट दंड लावला असता, अशा शब्दात वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी निवडणूक संदर्भातील फेटाळलेल्या याचिकेवर तिखट प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान आंबेडकरांवर थेट हल्ला न करता मुख्यमंत्र्यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी व त्यांच्या चेल्या चपाट्यावर हल्ला केला आहे. हायकोर्टाने मूळ याचिका सोडून छोट्या मोठ्या चुकांवर निकाल दिला असल्याचा आरोप प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. या विरोधात आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाणारच आहोत, मात्र त्याचबरोबर बार काउन्सिलरकडे जाणार आहोत. तसेच यावर बार काउन्सिलरने मत व्यक्त करण्याची मागणी करणार आहोत. हे प्रकरण पब्लिक डोमेनमध्ये जायला हवे असा आमचा प्रयत्न असेल, असे देखील प्रकाश आंबेडकर यांनी म्हटले आहे. आम्ही वेळ वाया घालवायला असे कोर्टाचे जर म्हणणे आहे तर तुम्ही आमचे काय एक्सामिन केले असा प्रतिप्रश्न देखील त्यांनी उपस्थित केला. जर निवडणूक आयोग स्वतःहून म्हणत आहे की शहात्तर लाख मतदान झालेलं आहे, इलेक्शन कमिशन स्वतःहून म्हणते आमच्याकडे रेकॉर्ड नाही, त्यामुळे केवळ न्यायालयाला उलट तपासणी करण्याचा अधिकार आहे, इतर कोणालाही असा अधिकार दिलेला नाही. कोर्टाने तपासण्याच्या ऐवजी भलत्याच कोणत्या तरी प्रश्नाला धरून आमची पिटिशन नाकारली असल्याचे प्रकाश आंबेडकर यांनी म्हटले आहे.
दुर्दैवाने मी असं म्हणेन की आम्ही रिट पिटिशन जी दाखल केली, म्हणजे ती रिट पिटिशन कंडक्टवरती होती, नियमाचं पालन झालं की नाही याच्यावरती होती, संविधानिक तरतूद आहेत त्या पाळल्या गेल्या की नाही या संदर्भातली होती. परंतु कोर्टाने हिला इलेक्शन पिटिशन समजलं अशी असणारी परिस्थिती आहे आणि इलेक्शन पिटिशन समजून त्यांनी असणारा निकाल दिला अशी परिस्थिती आहे.
दरम्यान या विषयावर थेट आंबेडकर यांच्यावर हल्ला न करता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी व त्यांच्या चेलाचपाट्यावर हल्ला केल्याचे चित्र होते.
काल मुंबई हायकोर्टाने एक महत्वाचा निकाल दिला की ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या विधानसभा निकालांवर आक्षेप घेण्यात आले होते त्यात कुठलंही तथ्य नसल्याचं एक प्रकारे हायकोर्टाने काल स्पष्ट केलं. यानंतर तरी राहुल गांधींचे आरोप थांबतील असं वाटतंय?
मला असं वाटतं, राहुल गांधींचा या देशाच्या संविधानावर विश्वास असेल, देशाच्या लोकशाहीवर विश्वास असेल आणि देशाच्या न्यायालय पद्धतीवर विश्वास असेल तर आता तरी ते महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या विषयात बोलणार नाहीत. काल अतिशय विस्तृत निकाल हा माननीय उच्च न्यायालयाने दिलेला आहे आणि या निवडणुकीवर प्रश्नचिन्ह उभे करणाऱ्यांचं तोंड बंद करण्याचं काम पुराव्यांसहित, लॉजिकसहित, न्यायासहित आणि संविधानासहित माननीय उच्च न्यायालयाने दिलं आहे. यानंतरही काही लोक झोपेचं सोंग घेऊन जर झोपल्यासारखं करतील तर ये पब्लिक है, ये सब जानती है.